नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत बासुंदी चहा. तर हा बासुंदी चहा मी करणार आहे आपलेच Recipe circle चे बासुंदी चहा प्रीमिक्सचा. तुम्हालाही हे बासुंदी चहा प्रीमिक्स पाहिजे असेल तर तुम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकता. चला तर मग मी तुम्हाला हा बासुंदी चहा कसा बनवायचा ते दाखवते. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे 250 ml दूध आणि 250 ml पाणी. याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि हे कोमट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आपलेच Recipe circle चे बासुंदी चहा प्रीमिक्सचे 90 ग्रॅमचे पॅकेट. तर हे पॅकेट कट करून घ्यायचे आणि यामधील सर्व प्रीमिक्स आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. आता हे प्रीमिक्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याला 2 ते 3 उकळ्या येऊ द्यायच्या आणि आपला हा चहा तयार झाला. तुम्ही हे प्रीमिक्स हॉटेलसाठी, घरगुती व तुम्हाला जर नवीन अमृततुल्य चहा सुरू करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही हे प्रीमिक्स वापरू शकता. आपल्याकडे बासुंदी चहा प्रीमिक्स, गवती चहा प्रीमिक्स व इतरही चहाचे प्रीमिक्स अवेलेबल आहे. तुम्हाला जर हे प्रीमिक्स पाहिजे असेल तर तुम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती ऑर्डर करू शकता. तर आता चहाला चांगली उकळी आलेली आहे व चहाला रंगही खूप छान आलेला आहे. आता हा आपला बासुंदी चहा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हे बासुंदी चहा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.